गोरख कहे सुनहु रे अवधू, जग में ऐसे रहना, आखे देखिबा काने सुनिबा, मुख ते कुछ न कहना. ही गोरखवाणी आहे. गोरक्षनाथ महाराजांची गोरखबाणी नावाचा एक प्रसिद्ध ग्रंथ आहे, त्यामधला हा श्लोक आहे. गोरक्षनाथ महाराज म्हणले की माझं बालपणामध्ये मी 32 शिराळा, आपल्या महाराष्ट्रामधलं प्रसिद्ध स्थान आहे. 32 शिराळा हे सांगली जिल्ह्यामधला 32 शिराळा हा तालुका आहे. पण 32 शिराळा, नागपंचमी आणि गोरक्षनाथ हा फार जवळचा संयोग आहे. कारण गोरक्षनाथ महाराज एकदा शिराळ्यामध्ये ध्यान, त्यांचं मोठं स्थान आहे तिथं, ते तिथं ध्यान करत होते आणि त्या जंगलामधनं ध्यान करताना ते गावात यायचे आणि एका ब्राह्मणाच्या घरी ते भिक्षेला एक दिवस आले. त्या दिवशी नागपंचमी होती. त्या घरातली जी महिला होती त्यात नागदेवतेची मातीच्या नागाची पूजा करत होती. तर ह्यांनी अलख निरंजन म्हणून दरवाजात आपली आरोळी दिली आणि भिक्षेसाठी वाट बघत थांबले. तर थोड्या वेळाने ती महिला काही भिक्षा घेऊन आली आणि तिने ती भिक्षा घातली. तर तिने विचारलं, माय आपण बराच वेळ का लावलात? तर तिने सांगितलं, त्या महिलेनं सांगितलं की मी आज नागपंचमी असल्यामुळं नागाची पूजा करत होते. तर ते म्हणले, नागाची पूजा? होय म्हणले, मातीचा नाग आम्ही करतो घरामध्ये आणि नागपंचमीच्या दिवशी तिची पूजा करतो. ते म्हणले, खोटा नाग कशाला घ्यायचा, मातीचा कशाला? म्हणले, खरा नागाची तू पूजा कर. मग खऱ्या नागाची म्हणजे काय, त्यांनी आपल्या झोळीतला नाग काढून दाखवला, हे घे नाग म्हणले, आणि तो नाग तिनं त्या महिलेला दिला. त्या महिनं तेव्हापासनं ती एक प्रथा पडली शिराळामध्ये. आता तिनं ती पूजा कशी केली किंवा हा भाग मोठाच आहे, पण पूर्ण शिराळामध्ये शेकडो वर्ष महाराजांच्या नंतर देखील नागपंचमीला प्रत्यक्ष नागाची पूजा केली जाते. देवाची पूजा करणं, निसर्गाचं पूजन करणं, त्यात नागाची पूजा आपल्या इथं फार महात्म्य आहे. तर गोरक्षनाथांची मुळं त्या शिराळा ह्या गावामध्ये, जे सांगली जिल्ह्यामधला तो तालुका आहे, तर त्यामध्ये ही आज देखील परंपरा पाळली जाते. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी असते, त्यावेळेला नागाचं पूजन तिथं लोक करतात. त्यानंतर मग ते तिथं विशेष करून नागदेवतेची कृपा व्हावी अशी प्रार्थना केली जाते. तर गोरक्षनाथ महाराजांनी जो मूळ श्लोक मी आत्ता सांगितला तो श्लोक असा आहे की गोरख कहे, गोरक्षनाथ महाराज म्हणतात, सुनहु रे अवधू, हे अवधूता ऐक, जग में ऐसे रहना, ह्या जगामध्ये तू असं राहा, आखे देखी बा काने सुणी बा, मुखतय कुछ न कहना, म्हणजे तू या जगाकडे डोळ्यानं बघू शकतोस, कानानं ऐकू शकतोस, पण तुझ्या तोंडानं काही बोलू नको. का बरं तोंडानं बोलायचं नाही? हे आपल्या साधकांना, आपल्या भक्तांना ते मार्ग सांगतायत. तर तू दोन प्रकार आहे, ज्यांना आध्यात्मिक दृष्टिकोनातनं बघायचं त्यांनी तसं बघावं, आणि ज्या लोकांना नुसतं व्यावहारिक जगाकडं बघायचं आहे तर त्यांनी तसं बघावं. महाराज काय सांगतात की तुम्ही ह्या जगामध्ये आपण प्रत्यक्ष काय करतो की आखे देखीबा म्हणजे डोळ्यानं बघतो, काने सुणीबा हे कानानं ऐकतो, एवढंच तुम्ही करा. पण मुखतई कुशण कहणा हे त्याच्या प्रतिक्रिया तुम्ही तोंडानं देऊ नका. कारण काय होतं की आपण डोळ्यानं बघतो, कोणतीही घटना डोळ्यानं बघतो आणि कानानं ऐकतो. यात काय होतं, बघण्यात आपण काय होतं की ते जगाचं प्रतिबिंब आपल्या दृष्टीत येतं आणि कानानं ऐकतो त्यावेळी तो ध्वनिरूपानं आपल्याकडं तो विचार येतो. पण जो आपला भाव आहे, आपलं जे मन आहे ते त्याच्यावरती प्रक्रिया करतं आणि प्रक्रिया करून आपण काय करतो, त्याची प्रतिक्रिया देतो. प्रतिक्रिया देऊन आपण बोलतो. बोलणं ही क्रिया आहे, ॲक्च्युली आपण करतो ही क्रिया होती. तर गोरक्षनाथ महाराज काय म्हणतात की ह्या क्रियेमुळं जगामध्ये जे काही घटना घडतात त्या घटना त्या जीवाला कर्माच्या बंधनात टाकतात. याचं मुख्य कारण काय आहे, त्यांच्या दृष्टिकोनातनं, महाराजांच्या दृष्टिकोनातनं जग तो काटों की बाडी असं ते एका ठिकाणी म्हणतात की हे जे जग आहे हे प्रत्यक्ष काय आहे की बाभळीचं झाड आहे म्हणा, आणि त्या बाभळीच्या झाडावर तुम्ही चढायला लागलात तर काय होईल, तर त्याच्या फांद्या आणि ह्याच्यावरती जे काटे असतात ते काटे जसे बोचतात, त्रासदायक आहेत शरीराला, तसे ह्या जगामध्ये जसं जसं तुम्ही आत जास्त जवळ जायला जाता जगाच्या, त्यावेळेला तुम्हाला प्राप्त काय होतं तर काटों की बाडी, म्हणजे तुम्हाला काटे चुभणे म्हणतात किंवा काटे बोचणे म्हणतात. तसं हे सगळं जग तुम्हाला बोचतं. अनेक प्रकारचे विचार, अनेक प्रकारचे आचार ते आपल्याला येऊन टोचतात आणि टोचल्यामुळं काय होतं की आपण अगदी त्रस्त होतो, मन अगदी उद्विग्न होतं, मनाला स्थिरता येत नाही. तर ध्यान करायचं असेल, गोरक्षनाथ महाराज म्हणजे काय तर ध्यान, गोरक्षनाथ महाराज म्हणजे काय तर योग. योग म्हणजे काय की मनाला स्थिर करणं, मन शांत करणं. आणि ह्यासाठी मन शांत करणं इतकं सोपं गोष्ट नाही, कारण मनावरती काय ह्या गोष्टी आपल्या जगाच्या कायम प्रतिबिंबित होतात. कोणत्या ध्वनिरूपानं आपण ऐकत असतो आणि दृष्टीनं बघत असतो आणि त्या क्रिया होऊन आपण काय करतो, प्रतिक्रिया देत असतो. तर त्या प्रतिक्रिया देताना काय होतं की आपला जसा भाव असतो, म्हणजे जसं आपण जगाला जाणलेलं आहे, जसं ज्या जगाला परिस्थिती म्हणजे आपले जे संस्कार आहेत, आपण ज्या परिस्थितीत वाढलेलो आहोत त्याचं जे आकलन करून आपण प्रत्येक गोष्टीकडे बघतो, प्रत्यक्षात ती गोष्ट तशी असतीच किंवा नसतीच, ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. पण त्याचा भाव होऊन आपण बोलतो, ज्यावेळा बोलतो त्यावेळा ती क्रिया होती. बघणं आणि ऐकणं ह्या क्रिया नाही आहेत, ह्या अक्रिया आहेत. म्हणजे बघता तुम्ही आणि ऐकता ही अक्रिया आहे, ह्यामध्ये काय तुम्ही अभिव्यक्त होत नाही, पण बोलता ही मात्र क्रिया आहे. आणि त्या क्रियेमध्ये काय होतं की तुम्हाला ह्या जगाचे परिणाम, तडाखे सहन करावे लागतात.
त्यामुळं ध्यानामध्ये सुद्धा मन अस्वस्थ असतं, अनेक विचाराद्वारे अस्वस्थ असतं. तर मन एकाग्र कसं करायचं, शांत कसं करायचं, तर मौनामध्ये जायचं. मौनामध्ये कसं जाता येईल, तर महाराज काय म्हणतात, मुख से कुछ न कहना, म्हणजे तोंडानं काही बोलू नका. तर मनाची भाषा काय की मन सारखं बडबडतं, मनाचा स्वभाव काय बडबड करणं. तर ते बडबडणं थांबवायचं असेल, अनावश्यक शब्दांची रचना थांबवायची असेल तर नुसतं जगाकडे बघायला शिका, ऐकायला शिका, पण बोलू नका. मौनामध्ये जावा. मौनामध्ये ज्यावेळा तुम्ही जाता त्यावेळा तुमच्यामध्ये अकर्ता भाव प्रकट होतो. कारण जगामध्ये जो सगळा दुःखाचा डोंब उसळलेला आहे हा मी करतो या भावनेनं आहे, कर्ता भावनेनं प्रकट होतोय. पण गोरक्षनाथ महाराज म्हणतात तुम्ही अकर्ता व्हा, परमात्मा करताय. त्यामुळे ह्या ज्या जगामध्ये घटना घडत आहेत त्या घटना ज्या दुःखरूप होतात जीवांच्यासाठी, त्या दुःखातनं जर बाहेर पडायचं असेल आणि सुखामध्ये प्राप्त व्हायचं असेल तर तुम्ही मौनाचं साधन घ्या, मौनी व्हा. मौनी बाबा म्हणून आपण राजकारणातल्या लोकांना म्हणतो, काहीच बोलत नाहीत, किंवा जे जास्त बोलतात. आता आपण बोलत असतो त्यावेळी आपल्याला लोकं सांगतात की तुम्ही काय जीभ उचलली आणि लावली टाळायला, काही वाटेल ते बोलता. तर ह्या गोष्टी टाळा, कारण लोकांना ज्यावेळा तुम्ही काही बोलता त्यावेळा लोकांच्यावरती मोठा परिणाम होत असतो. तर ह्या परिणामाला दूर करण्यासाठी गोरक्षनाथ महाराज म्हणतात की मौनामध्ये जावा, आखों से देखना, तुम्ही डोळ्यानं बघा, कानानं ऐका, पण मुख ते कुछ न कहना, तोंडानं काही बोलू नका. कारण हे जे जग आहे, जगतो काटों की बाडी रे, गोरख बाडी नावाचा त्यांचा जो प्रसिद्ध ग्रंथ आहे तो ग्रंथ साधकांना मार्गदर्शक ग्रंथ आहे. तो आपल्याला कसं जगात जगायचं ह्याचा मार्ग दाखवतो.